शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी nikhil CHAVHAN परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सध्या बऱ्याच ठिकाणी आपल्याला सोयाबीन वेळेआधी पिवळं होण्याची समस्या पाहायला मिळत आहे. काही शेतकरी याला चारकोल राॅट म्हणत आहेत, तर काही शेतकरी याला येलो वेन मोझाईक व्हायरस म्हणत आहेत. पण हा पिवळेपणा नेमका कशामुळे आलेला आहे हे आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. म्हणून आपल्या शेतात जर सोयाबीन पिवळं पडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिवळं पडण्यामागील वेगवेगळी कारण आणि त्यावरील उपाय जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, सोयाबीन पिवळं होण्यामागील पहिलं कारण म्हणजे जास्त पाणी होणे. आता मागील आठवड्यात बऱ्याच ठिकाणी भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे. या पावसामुळे बऱ्याच जमिनी त्या ठिकाणी चिबडलेल्या आहेत. काही जमिनी त्या ठिकाणी सॅच्युरेटेड कंडिशनमध्ये आहेत, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला पाणी साचलेलं दिसत नाहीत, पण जे काही मातीमधील सूक्ष्म छिद्र आहेत ज्यामध्ये हवा असते तर ते छिद्र आता पाण्याने भरलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये पिकाला जमिनीमधून अन्नद्रव्ये उपलब्ध होत नाहीत आणि अन्नद्रव्ये उपलब्ध न झाल्याने जे काही सोयाबीनची खालची पानं आहेत तर ती सुरुवातीला पिवळी होऊन आपल्याला गळून गेल्याचं पाहायला मिळते. म्हणून आपल्या शेतात जर या पद्धतीची कंडिशन असेल तर सगळ्यात आधी आपल्याला शेतामधून पाण्याचा निचरा करायचा आहे आणि आपल्या सोयाबीन पिकाला जर अजून वीस पंचवीस दिवस जर बाकी असेल तर त्या ठिकाणी आपण एकरी दीडशे रुपयाचा खर्च करून पंचवीस ते तीस किलो युरिया त्या ठिकाणी फेकून द्यायचा आहे. यामुळे आपलं सोयाबीन पीक जास्त दिवस हिरवं राहण्यासाठी आणि सोयाबीनच्या शेंगा चांगल्या भरण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर सोयाबीन पिवळं पडण्यामागील दुसरं कारण म्हणजे चारकोल राॅट. आता या रोगाची जी काही लक्षणं आहेत तर ही जास्तीत जास्त ज्यावेळेस पाण्याचा ताण पडतो त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये सुरुवातीला सोयाबीनचे पान मलूल होतात, निस्तेज होतात किंवा या पद्धतीने उलटी पडतात, कारण सोयाबीनच्या मुळावर आणि खोडावर एक काळ्या रंगाची बुरशी वाढते, जी खोडावरील साल काढल्यानंतर आपल्याला सहजतेने त्या ठिकाणी पाहायला मिळते. या बुरशीमुळे जमिनीमधून पिकाला अन्नद्रव्ये उपलब्ध होत नाहीत, त्यामुळे आपल्याला हा पिवळेपणा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर सोयाबीन पिवळं होण्यामागील तिसरं कारण म्हणजे कॉलर रॉट. आता या रोगामध्ये सोयाबीनचं जे काही जमिनीजवळचं खोड आहे तर ते आपल्याला खराब झालेलं पाहायला मिळते. त्या ठिकाणी आपल्याला एक पांढऱ्या रंगाची बुरशी वाढलेली पाहायला मिळते. याचबरोबर जास्त पाऊस झाल्यावर आपल्याला एक फायटोप्थोरा कूजसुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळते, ज्यामध्ये सोयाबीनचं खोड या पद्धतीने तपकिरी होऊन करपून जाते. तर अशा पद्धतीची कोणतीही बुरशी ज्यामुळे पिकाला जमिनीमधून अन्नद्रव्ये उपलब्ध होत नाहीत तर त्या ठिकाणी आपल्याला हा पिवळेपणा जाणवतो. तर या सर्व रोगासाठी मागे आपण एक जुगाडचा व्हिडिओ टाकला होता, ज्यामध्ये आपण स्प्रिंकलरच्या माध्यमातून ट्रायकोडर्मा सोडण्यासाठी सांगितलं होतं, कारण सोयाबीन पिकामध्ये ट्रायकोडर्माची ड्रेंचिंग करणं खूप अवघड आहे आणि भरपूर शेतकऱ्यांपाशी शेणखतसुद्धा उपलब्ध नसते, त्यामुळे आपण स्प्रिंकलरच्या माध्यमातून ट्रायकोडर्मा सोडण्यासाठी सांगितलं होते. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये ट्रायकोडर्माचा वापर केला असेल तर त्यांच्या शेतात या बुरशीचं आणि या रोगाचं प्रमाण खूप कमी प्रमाणात राहणार आहे. परंतु आता ज्या शेतकऱ्यांच्या शेतात या रोगाची लक्षणं पाहायला मिळत असेल तर त्या शेतकऱ्यांनी युरियामध्ये दोनशे पन्नास ग्राम साप किंवा रिडोमिल गोल्ड यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक मिक्स करून आपल्या शेतामध्ये फेकायचं आहे. यामुळे जे काही पिवळी पडलेली झाडं आहेत तर ती तर हिरवी होणार नाहीत, पण या रोगाला कारणीभूत जे काही बुरशी आहे तर ते त्या ठिकाणी नियंत्रण होईल, जेणेकरून या रोगाचा प्रसार आपल्या शेतामध्ये होणार नाहीत.
याऐवजी आपण त्या ठिकाणी ट्रायकोडर्माचा सुद्धा वापर करू शकतो, परंतु ट्रायकोडर्माने बुरशी नियंत्रण करण्यासाठी थोडासा वेळ आपल्याला त्या ठिकाणी लागू शकतो. त्यानंतर जर आपल्या शेतात एक एक सोयाबीनचं झाड जर पिवळं पडत असेल तर आपल्या शेतामध्ये खोडमाशी किंवा चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. आपण जर अशा पिवळी पडलेल्या झाडाला काढून त्याचा खोड जर आपण पाहिलं तर ते आपल्याला या पद्धतीने पोखरलेलं पाहायला मिळेल. खोड पोखरल्यामुळे पिकाला जमिनीमधून अन्नद्रव्य मिळत नाही आहेत, तर यासाठी आपण आता फारसा उपाय करू शकत नाहीत. ज्या ठिकाणी अशी लक्षणं असेल तर त्या ठिकाणी आपण विद्राव्य खताची फवारणी करून आपल्या सोयाबीन पिकाला थोड्या प्रमाणात अन्नद्रव्याचा पुरवठा करू शकतो. याचबरोबर काही ठिकाणी आपल्याला सोयाबीन पिकामध्ये रायझोक्टोनिया एरियल ब्लाइट या रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. या रोगामध्ये सोयाबीनचे जे काही पानं आहेत तर ती या पद्धतीने आपल्याला तपकिरी होऊन करपून गेल्याचं पाहायला मिळते. जर आपल्या शेतात रायझोक्टोनिया एरियल ब्लाइटचा आपल्याला प्रादुर्भाव दिसून येत असेल आणि आपल्या सोयाबीन पिकाला अजून वीस पंचवीस दिवस जर बाकी असेल तर त्या ठिकाणी आपण कस्टोडिया, नेटिओ, ॲमिस्टार टॉप यासारख्या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. तर यापैकी आपल्या शेतामध्ये कोणती लक्षणं आपल्याला पाहायला मिळत आहेत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असेल तर ते सुद्धा खाली कमेंटमध्ये विचारू शकता.